Good morning मंडळी, आज आहे आपली PAT परीक्षा. विषय आहे गणित. गणिताचा लेखी पेपर झालेला आहे आणि प्रात्यक्षिक पेपर म्हणून आम्ही या ठिकाणी काही कोणाची प्रात्यक्षिकं करून दाखवणार आहोत. तर आपले विद्यार्थी हे कोणांचे प्रकार सांगतात, कृतीतून सांगतात आणि शब्दांतूनही सांगतात. चला, पहिला कोन कोणता? किती मापाचा असतो रे? त्यानंतर कोणता कोणाचा प्रकार आहे? बरोबर. लघु कोणाचं माप कोण सांगतं? किती असतं सांग बाळा.
शून्यपेक्षा जास्त, नव्वद पेक्षा कमी.
करून दाखव, करून दाखव. शाबाश. यानंतर कोणता कोन असतो? करा, सर्वांनी दाखवा. ओके. आता हा जो कोन आहे यानंतर याचं माप कोण सांगतं रे, किती असतं? हा सांग. नव्वद अंश असतं, रोहनने सांगितलं. त्यानंतर कोणता कोन असतो? करा करा, विशाल कोन. त्याच्यानंतर कोणता कोन असतो? बरोबर. कशी रेषा आहे सगळ्यांची? याचं माप किती असतं रे? यानंतर पण कोणाचे काही प्रकार असतात, ते दाखवा पुढचे कोणाचे प्रकार. आता कोणता कोन झाला? बरोबर. आणि आणखीन कोणता कोन असतो? पूर्ण कोणाचं माप किती? मला सांगा रे, या ठिकाणी तुम्हाला आणखीन आपल्या आता आजूबाजूला भिंतीवर वगैरे वगैरे कुठे काही कोणाचे प्रकार दिसतात का? कोण सांगतं रे? हा सांग राजू. हा सांग. हा दाखव, काटकोन आहे. तू सांग कसा आहे? काटकोन आहे. बर, आता इथे आपल्याला एक झाड दिसतंय. इथे या या सगळेजण. झाडाच्या फांद्यांचे पण काही कोन तयार झालेले असतात. तुम्हाला हे बघून तुम्हाला लघु कोन, विशाल कोन, काटकोन असं ओळखायला येईल का रे? बघा बरं, निरीक्षण करा आणि एकमेकांना सांगा की हा विशाल कोन आहे, हा लघु कोन आहे, हा काटकोन आहे किंवा प्रविशाल कोन आहे. सांगताय? हे बघा, निसर्गाच्या सानिध्यात मुलं असे कोन पण निरीक्षण करतायत आणि अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं हे गणिताचं प्रात्यक्षिक आपण घेतलेलं आहे. मुलांना दैनंदिन जीवनामध्ये कोन आणि कोणाचे प्रकार ओळखता यावेत, सांगता यावेत यासाठी केलेली ही धडपड.